बार्शी तुळजापूर रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याने क- स्था स्थानिक ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे आणि आपल्यासोबत काही या भागातील काही ग्रामस्थ सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं की ते काय अडचण आहे आणि रस्त्यात काही अ, निकृष्ट दर्जाचा होत आहे. अ, काय सांगाल तुम्ही की हा रस्ता बार्शी तुळजापूर अनेक वर्षापासून ढकललेला होता, त्याचं काम आता एक वर्ष झालं चालू आहे.
नमस्कार. बऱ्याच वर्षापासून बार्शी तुळजापूर रस्त्याची दुरावस्था होती, पण अ, तत्कालीन आमदार साहेबाच्या प्रयत्नातून या रस्त्याला भरघोस निधी आला, परंतु त्या निधीच्या प्र प्रमाणे या रस्त्याचं कामकाज होत नाही असं दिसून येतं आहे. कारण तुम्ही आता प्रत्यक्ष तिथं पाहिलं तर या रस्त्याखाली मुरुम टाका सोडून दरदरीत काळी माती टाकली जाते. रस्त्याचं काम चालू असताना पर्यायी रस्ता नाही आहे इथं, रिफ्लेक्टर नाहीत आणि जो रस्ता जुना केला आहे तो सुद्धा अ, अर्धवट करून त्याच्यावरनं अ, अवजड वाहतूक जाते. त्यामुळे त्याचे परत कार्यक्षमता किती राहणार आहे माहीत नाही, तो किती दिवस टिकणार माहीत नाही. त्यामुळे इथून पुढे भविष्यात हा रस्ता जरी झाला तरी तो किती टिकणार आहे याची आम्हाला क म्हणजे काय कल्पना नाही. त्यामुळे भविष्यात आम्हाला ह्याच्यावर अजून खड्डे पडणार आहेत. त्याने आम्हाला, कारण आम्ही इथल्या जवळचे स्थानिक असल्यामुळे आम्हाला रोज बार्शी ही ये जा करण्याचं ह्याच रस्ता प असल्यामुळे उद्या भविष्यात इथं खड्डे पडले तर ह्याचा आम्हाला स आयुष्यभर भोगावं लागणार आहे. त्यामुळं हा ठेकेदार किंवा स ह्या ठेकेदाराच्या कोणाशी संपर्क साधला तर कोणाचा संपर्क साधायचा, इथं आलेले लोक परप्रांतीय आहेत, ते हिंदीमध्ये बोलतात, ते कोणाशी व्यवस्थित संपर्क साधत नाहीत. आम्ही ह्या प्रोजेक्ट इंजिनियरशी संपर्क साधायचा प्रयत्न केला तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला अरेरावीची भाषा वापरली. तुम्हाला काय करायचं आहे काय करायचं ते करा. हो साहेब म्हणल्यात काळी माती टाकायला लागले आहेत. मग आम्ही त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी इथं कोणाशी संपर्क साधला माहीत नाही, पण त्यांनी हा इथला झाकाझाकी करायचा प्रयत्न केला, इथं टाकलेली माती बुजून उचलून न्यायचा प्रयत्न केला, पण पाऊस पडल्यामुळे हे काम अर्धवट राहिले. बघा इथं तुम्ही बघू शकता, हे बघा हे सगळं सरळ रस्त्यावर काळी माती आहे, रस्त्याखाली इथली लोक काळी माती उचलून मुरुम टाकून चांगलं पक्क करत असेल, यांनी डायरेक्ट काळी माती टाकायला चालू केलेलं आहे रस्त्याखाली. म्हणजे इतका राजरोसपणे जनतेच्या पैशाचा दुरुपयोग आणि इतका भ्रष्टाचार की डोळ्यात माती, रस्त्यावर तर माती टाकून टाकून जनतेच्या डोळ्यातसुद्धा माती टाकायला लागले ते. तर याच्या ज्या खात्याअंतर्गत हा रस्ता चालू आहे, M S I D C म्हणून एक खातं आहे, ते लोक ते तर त्या खात्यात तर सगळा भ्रष्टाचारच आहे. खातंच भ्रष्टाचारासाठी खोललं आहे का काय ही मला याची जरा शंका येते. कारण त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी पण उडवाउडीचीच उत्तरं दिली. त्यामुळं म्हणजे या ह्या रस्त्याला कोण वाली आहे का नाही, शासन दरबार याचं काय चाललं आहे का नाही, ह्याची काहीच कल्पना नाही. त्यामुळं आम्ही असं वाटतं की आम्ही आता हा जर रस्ता व्यवस्थित नाही झाला तर आम्ही याच्या याच्यासाठी उपोषणाला बसू किंवा आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, काम बंद आंदोलन करू.
<clears throat> तर एक ग्रामस्थ म्हणून इथं अनेकांची ओरड आहे की माती मिश्रित मुरुमच्या ठिकाणी माती मिश्रित, त्याबद्दल आपण काय सांगता?
सर, मी जयंत उमरे बोलतो आहे. इथून काय करते, इथली माती उचलतात, खाणतात पहिल्यांदा, हीच माती पुढे टाकतात, असं प्रोसिजर चालू आहे. त्याच्यामुळे मुरुम काय टाकत नाहीत. ते नियमानं मुरुम टाकायला पाहिजे होते, खडी मिश्रित मुरुम टाकायला पाहिजे होते.
हा रस्ता तब्बल दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर लाखाचा आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नमस्कार. या ठिकाणी जे काम चाललं आहे या कॉन्ट्रॅक्टदाराला वेठीस धरण्याचा आमचा थोडाही मानस नाही. फक्त आमची एकच इच्छा आहे की ज्या जो निधी या रस्त्यासाठी वापरला पाहिजे किंवा जो ज्या पद्धतीनं हे काम चांगलं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं अजिबात काम होत नाही. कारण जर य- आज पण प्रत्येकानं जर म्हटलं की बाबा मलाच म- म- मला काय घेणं देणं या रस्त्याचं नाही, प्रत्येक या इथून जाणारच आहे. पण जर थोडीशी जर कुठं कोणी अ, ह्या रस्त्यासाठी जर अ, बोललं तर मला वाटतं की शासन दरबारी कुठंतरी ह्या निर्णय अ, म, मार्गी लागायला पाहिजे आणि थोडेसे प्रशासनाने लक्ष दिलं तर मला वाटतं की ह्या चांगलं काम होऊ शकेल.
तुम्ही आत्ता बघितलं, ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत असताना ठेकेदाराचं दुर्लक्ष आणि अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, त्यामुळे ठेकेदारचे जे संबंधित अधिकारी आहेत तिथले ते <clears throat> कोणाचंही लक्ष नसल्यामुळे सर्रासपणे ह्यात रस्त्या रस्त्यामध्ये भ्रष्टाचार केला जात आहे. तरी कॅमेरामॅनसोबत Mayur Thorat, B N news, Barshi.